पंढरपूर हे केवळ एक शहर नसून महाराष्ट्राच्या आध्यात्मिक आणि सांस्कृतिक अस्मितेचं केंद्र आहे, जिथे विठ्ठलाची भक्ती आणि वारीची परंपरा लाखो लोकांना एकत्र आणते. मित्रांनो, या कथेत देखील दोन हरवलेली नाती कशी एकत्र येतात ते पहा. खूपच इंटरेस्टिंग स्टोरी आहे, शेवटपर्यंत नक्की पहा. पंढरपूरची ती पहाट नेहमीपेक्षा जास्त शांत आणि पवित्र वाटत होती. चंद्रभागेच्या पात्रातून वाहणारा थंड वारा मनाला एक वेगळाच दिलासा देत होता. त्याचवेळी पंढरपूरच्या अरुंद रस्त्यावर एक सरकारी गाडी येऊन थांबली. दरवाजा उघडला आणि त्यातून बाहेर पडली I P S Anuradha Patil. अनेक वर्षानंतर अनुराधा मॅडम पंढरपुरात आल्या होत्या. खांद्यावरच्या जबाबदाऱ्या आणि भूतकाळातील काही आठवणीचं ओझं हलकं करण्यासाठी त्यांना विठुरायाच्या चरणी नतमस्तक व्हायचं होतं. गाडी नामदेव पायऱ्यांजवळ नेण्यापेक्षा त्यांनी थोडं लांबच ठरवा थांबायचं ठरवलं. मी चालत जाईन असं म्हणत त्यांनी पायवाट पकडली. चंद्रभागेच्या वाळवंटातून दर्शनासाठी रांगेत उभं राहायचं असं त्यांनी ड्रायव्हरला सांगितलं. पण वाळवंटापर्यंत अजून थोडं अंतर होतं. तिथे त्यांची नजर रस्त्याच्या कडेला उभी असलेल्या एका रिक्षा साध्या रिक्षेवर पडली. रिक्षा चालक माणूस मध्यमवयीन, पांढऱ्या नेहरू शर्टमध्ये, कपाळावर बुक्का आणि गळ्यात तुळशीची माळ घातलेला होता. अगदी सात्विक दिसत होता. अनुराधा मॅडमनी त्याला हाक मारली, काका, महाद्वारापर्यंत सोडाल का मला? तो माणूस खाली मान घालून म्हणाला, हो ताई, बसा. विठ्ठलाचं नाव घेऊ घेऊन निघूया. अनुराधा रिक्षात बसली आणि रिक्षा पंढरपूरच्या जुन्या पेठेतून मार्ग काढू लागली. आजूबाजूला मृदुंगाच्या हलक्या टाळ्या वाजवत होत्या आणि अभिराच्या फुलांचा सुगंध दरवळत होता. सायली बाहेर पाहत होत्या, पण त्यांचे कान त्या रिक्षावाल्याच्या आवाजात अडकलेले होते. तो आवाज खूप ओळखीचा वाटत होता. जणू काही वर्षांपूर्वी हरवलेला संवाद पुन्हा कानावर पडत होता. अनुराधाने न थांबता विचारलं, काका, तुम्ही इथेच रोज रिक्षा चालवता का? रिक्षावाल्याने आरशाकडे न पाहता उत्तर दिलं, हो ताई, आता पंढरपूरच आपलं घर झाले आणि हे वारकरी आपलं कुटुंब. बराच काळ झाला इथे आहे. त्याच्या आवाजात एक वेगळी शांतता होती. जणू आयुष्यातलं त्याने सगळं कमवलं तरी काहीतरी बाकी होतं. उरलेलं आयुष्य आनंदाने जगायची जोरदार इच्छा त्या आवाजातून जाणवत होती. अनुराधाचं मन गोंधळून गेलं होतं. ती नजर, ती बसण्याची स्टाईल, सगळं खूप ओळखीचं वाटत होतं तिच्या. अचानक समोर दिंडी चालली होती, त्यामुळे गर्दी वाढली. रिक्षावाल्याने रिक्षा थांबवली आणि म्हणाला, ताई, इथे गर्दी खूप आहे, इथून पुढे तुम्हाला थोडं पायी चालत जावं लागेल. तो अगदी नम्रपणे बोलला. अनुराधा खाली उतरली. दोन पावलं चालली असतील, पण मनाला काहीतरी अजूनच राहिले असं वाटलं. ती मागे वळून त्या रिक्षावाल्याच्या चेहऱ्याकडे नीट पाहिलं. सकाळच्या कोवळ्या उन्हात त्याचा चेहरा स्पष्ट दिसत होता आता. आणि अनुराधाच्या काळजाला काहीतरी झालं. ठोका चुकला. ठोकाच चुकला नाही हे कसं शक्य आहे? त्या स्वतःशीच पुटपुटत होत्या. इतक्या वर्षात तो इथे असं मनाने नकार दिला तरी डोळ्यांनी सत्य ओळखलं होतं. तो पुन्हा मागे फिरला. हृदयाची धडधड वाढली होती.
तुमचं नाव काय? अनुराधाने जड आवाजात विचारलं. रिक्षावाला एक क्षण थांबला, मग मान वर उचलली आणि म्हणाला, श्रीधर, श्रीधर इनामदार. ते नाव ऐकताच अनुराधाच्या पायाखालची जमीनच सरकली. श्रीधर हे ते नाव होतं जे त्यांनी गेली सात वर्ष आपल्या मनाच्या कोपऱ्यात जपून ठेवलेलं होतं. एक I P S officer म्हणून त्या हजारो गुन्हेगारांसमोर उभ्या होत्या, पण आज या माणसासमोर उभ्या होत्या त्या नतमस्तक झाल्यासारख्या उभ्या होत्या, पण त्यांचे पाय लटपटत होते. स्वतःला सावरत त्यांनी विचारलं, मूळ गाव कुठलं आहे तुमचं? श्रीधरने उत्तर दिलं, आधी मुंबईत होतो, आता विठ्ठलाच्या दारात आहे. त्याचं उत्तर छोटं होतं, पण त्यात दडलेला भूतकाळ खूप मोठा होता. आता अनुराधाला खात्री पटली होती की हा तोच श्रीधर आहे ज्याला त्यांनी सात वर्षापूर्वी गमावलं होतं. त्यांचा स्वतःचा पती श्रीधर इनामदार. मंदिराच्या रांगेजवळ आल्यावर अनुराधाने पैसे देण्यासाठी पर्स उघडली. पैसे देण्यात देताना त्यांचे हात कापत होते. श्रीधरने पैसे घेतले. तुम्ही इथे एकटेच असता? अनुराधाच्या तोंडून शब्द फुटले. श्रीधरने दीर्घ श्वास घेतला. हो, एकटाच आहे. पांडुरंग आहे ना सोबत, दुसरं कोण? त्यांना अजून खूप विचारायचं होतं, पण भक्तांची गर्दी वाढत होती. रामकृष्ण हरी म्हणत री श्रीधरने रिक्षा वळवली आणि तो गर्दीत मिसळून गेला. अनुराधा तिथेच उभी राहिली. आज विठ्ठलाच्या दर्शनापेक्षा तिला त्या रिक्षावाल्याचं दर्शन जास्त काहीतरी बदलून टाकलं होतं. जो तो सामान्य रिक्षावाला समजत होता तो तिचा हरवलेला संसार होता. दर्शनानंतर ती बाहेर आली, पण मन कुठेच लागत नव्हतं. चंद्रभागेच्या काठावर वाळवंटात एका दगडावर बसली. अनुराधाने आपल्या बॉडीगार्डला सांगितलं, त्या रिक्षावाल्याला शोधून आणा. नंबर आठवतोय मला रिक्षाचा, त्याला भेटायचं आहे. आत्ताच घेऊन या, काही वेळातच. श्रीधरला पोलिसांनी शोधून आणलं. तो चंद्रभागेच्या तीरावर एका जुन्या पिंपळाच्या झाडाखाली बसलेला होता. पोलिसांना पाहून तो खूप घाबरला होता. अनुराधा समोर येताच त्याने हात जोडले. ताई, काही चूक झाली आहे का? मी जास्त पैसे घेतले का? अनुराधाने पहिल्यांदा पहिल्यांदाच आपला स्वभाव बाजूला ठेवला. त्यांचा कंठ दाटून आला. नाही रे, काही चूक नाही केलीस तू. फक्त थोडं बोलायचं होतं तुझ्याबरोबर. एवढी मोठी साहेब आपल्याशी बोलताना बोलायला चक्क वाळवंटात खाली बसते हे पाहून श्रीधरला धक्का बसला. दोघे वाळूत बसले. समोरून संथ वाहणारी चंद्रभागा आणि दोघांच्या मनात चालत असताना अनुराधाने विचारलं, कधीपासून इथे आहेत, काम करताय? श्रीधर म्हणाला, सात वर्ष झाली. सात वर्ष हा शब्द ऐकून अनुराधाचे डोळे भरून आले. श्रीधर, तू पळून का गेलास? तिने थेट प्रश्न विचारला. आता लपायला जागाच नव्हती. हे नाव ऐकून श्रीधरच्या चेहऱ्यावर चमक आली. त्याला कळलं की त्याची ओळख पटली आहे. तो खाली मान घालून म्हणाला, मॅडम, मी पळालो नव्हतो, मला जावं लागलं होतं. कोणामुळे आणि का? अनुराधाचा आवाज चढला. तू जेव्हा नवीन डी एस पी झालास तेव्हा तू शहरातील मोठ्या गुंडांवर आणि राजकारणावर मोहीम उघडली होतीस. अनेकांचे काळे धंदे थांबले होते, बंद पडले होते.
जे लोक तुमच्यावर सूड घेऊ पाहत होते त्यांनी मला टार्गेट केलं. श्रीधरचा आवाज जरा गडद झाला होता. ते सगळीकडे सांगू लागले की मी तुमच्या नावाचा वापर करून सेटलमेंट करतोय. माझ्यावर खोट्या तक्रारी केल्या, खोटे पुरावे तयार केले गेले. बातमी पसरवली गेली की मॅडमचा नवरा भ्रष्ट आहे. अनुराधा तोंड उघडून ऐकत होत्या. मग तू मला का नाही सांगितलंस? सांगणार होतो, पण तुमच्या खात्यातल्या काही लोकांनी मला सांगितलं की जर तू मॅडमच्या जवळ राहिलास तर त्यांची बदनामी होईल, त्यांची नोकरी जाईल आणि ते सस्पेंड होतील. मी घाबरलो. अनुराधा, तुझं स्वप्न, तुझी वर्दी माझ्यामुळे डागाळली डागाळली जाऊ नये म्हणून मी ठरवलं की मी तुला सोडून जाऊ. मला असं वाटलं की मी मेल्यासारखं दूर गेलो तर तुमची इज्जत राहील. माझ्याकडे ना घर होतं नव्हतं, ना घर नव्हतं, ना ओळख. पंढरपूरला आलो. इथे कोणी नाव विचारत नाही, फक्त माऊली म्हणतात. इथेच वेळ काढला. श्रीधरचं बोलणं ऐकून अनुराधाच्या डोळ्यातून अश्रू ओघळू लागले. एकीकडे ती कायद्याचं रक्षण करत होती तर दुसरीकडे तिचा नवरा आपल्या प्रतिष्ठेसाठी स्वतःचा बळी देत होता. शेवटी तिने विचारलं, आणि तुला तुला कधी माझी आठवण येते का? श्रीधरने पाणवलेल्या डोळ्यांनी अनुराधाकडे पाहिलं. कधीच नाही. मला तुला भेटायचं वाटलं नाही. रोज आठवण यायची. मनात वाटायचं एकदा तरी डोळे भरून तुला बघावं, पण भीतीसुद्धा वाटायची. असं वाटायची की माझ्या सावलीमुळे तुला पुन्हा त्रास होऊ नये म्हणून चंद्रभागेच्या साक्षीने इथेच थांबलो. चंद्रभागेच्या वाळवंटात बसून श्रीधरला ते सत्य कळालं. तेव्हा अनुराधाच्या मनातलं प्रेम फुललं. अनुराधाने श्रीधरच्या हातावर हात ठेवून ठामपणे सांगितलं, श्रीधर, तू खूप मोठा त्याग केला आहेस, पण आता गप्प बसण्याची वेळ संपली आहे. श्रीधर घाबरला. त्यांचे हात थरथरले. नको मॅडम, नको अनुराधा. मला नाही वाटत की माझ्यामुळे तू पुन्हा कुठल्या संकटात सापडावं. अनुराधा पहिल्यांदाच पोलीस अधीक्षकाच्या नजरेत त्याला पाहिलं नाही, तर एका बायकोच्या हक्काने सांगितलं त्याला, आता मी एकटी नाही आहे श्रीधर, आणि ज्यांनी आपल्या संसाराची राख रांगोळी राखली आहे राख रांगोळी केली आहे त्यांना त्यांची जागा दाखवूनच राहणार. पण मी शांत बसणार नाही. हे ऐकून श्रीधरच्या डोळ्यात भीती आणि आशा एकत्र भरून आल्या. खरंच सगळं ठीक होईल का? माझं निर्दोष असणं सिद्ध होईल का? त्याला विश्वासच बसत नव्हता. त्या रात्री अनुराधाने श्रीधरला स्पष्ट सांगितलं, सध्या कुणालाही काही सांगायचं नाही. जगासाठी तू अजूनही एक रिक्षावाला आहेस आणि मी एक पोलीस ऑफिसर. पण माझ्यासाठी तू माझा पती आहेस. आपल्याला प्रत्येक पाऊल काळजीपूर्वक टाकावं लागेल. दिवसाच्या अगदी पहाटे काकड आरतीच्या वेळा अनुधारा अनुराधाला जाग आली. पंढरपूरच्या हवेत तोच विठुरामाचा गजर ऐकू येत होता. पण अनुराधाच्या मनात वादळ उठलं होतं. त्यांनी आपल्या विश्वासू बॉडीगार्डला बोलावून स्पष्ट सांगितलं, त्या रिक्षावाल्या श्रीधरला गुपचूप शासकीय विश्रामगृहावर घेऊन जा. कुणालाही काही कळू देऊ नका. कामाचं गुपित ठेवायचं आणि कोणताही प्रश्न उभा राहू नये.
जेव्हा श्रीधर विश्रामगृहावर पोहोचला तेव्हा त्याच्या छातीत धडधड वाढली होती. कित्येक वर्षानंतर एक सरकारी इमारतीत पाऊल टाकताना त्याचे जुने जखमा ताज्या झाल्या होत्या. तोच सरकारी वातावरण, तोच रुबाब. पाठीमागे लपलेल्या खेळामुळे त्याला पुन्हा तीच भीती वाटू लागली होती. खोटे आरोप, टीका, पोलीस ताब्यात घेण्याची भीती. घाबरून विचारलं, अनुराधा, जर कुणी मला ओळखलं तर? अनुराधाने त्याला धीर दिला, कुणीही ओळखणार नाही. ओळखलं तरी तुला घाबरायचं नाही. मी इथे आहे. बंद खोलीत बसून अनुराधाने चौकशी सुरू केली, पण यावेळी ती अधिकारी नव्हती, खरं जाणून घेणारी नवरी होती. श्रीधरने सुरुवातीपासून सगळं सांग. कोण कोण होतं, काय केलं, काही लपवू नको, सगळं काही मला सांग. श्रीधरने खोल श्वास घेतला आणि सांगायला सुरुवात केली. अनुराधा, सगळं तेव्हाच बिघडू लागलं. तू त्या मोठ्या लँड स्कॅम प्रकरणात हात घातलास. शहरातील मोठमोठ्या आसामींचे धाबे दणाणले होते. तुझ्या ऑफिसमधील काही लोक अचानक बदलले. श्रीधर सांगत होता, एक दिवस काही लोक माझ्याकडे आले आणि म्हणाले, तू मॅडमचं मिस्टर आहेस, लोकांच्या कामाला लाग. तेव्हा मी त्यांना नकार दिला. तेव्हापासून माझ्या विरुद्ध अफवा पसरायला लागली. मग श्रीधर थांबला आणि म्हणाला, एक दिवस मला निरोप आला की मॅडमवर वरून खूप दबाव आहे. जर तू गुपचूप निघून गेला नाहीस तर मॅडमची मॅडमची प्रतिष्ठा धोक्यात येईल. आणि हे सांगणारा कोणी दुसरा तिसरा नाही तर तुझा पी ए सुरेश साळवी होता. सुरेश साळवी हे नाव ऐकताच अनुराधाला जोराचा धक्का बसला. सुरेश साळवी तोच माणूस होता ज्यावर अनुराधाने डोळे मिटून विश्वास ठेवला होता. अनुराधाने लगेच आपली बॅग उचलली, लॅपटॉप काढला आणि जुन्या फाईल्स तपासायला सुरुवात केली. श्रीधर जे जे सांगत होता ते सगळं फाईलशी जुळत होतं. ज्या काळात श्रीधरवर खोटे आरोप झाले होते त्याच काळात अनेक महत्त्वाच्या तपासांची गती अचानक मंदावली होती. अनुराधाने त्या क्षणी आपल्या एका जुन्या आणि अत्यंत विश्वासू इन्स्पेक्टरला फोन लावला. इन्स्पेक्टर शिंदे. इन्स्पेक्टर शिंदे, मला सात वर्षांपूर्वीच्या त्या लँड केसच्या आणि माझ्या पर्सनल फाईल्स अर्ध्या तासात माझ्या प्रायव्हेट मेलवर हव्या आहेत. ही माहिती कोणालाही कळू देऊ नकोस. काही तासातच माहिती समोर आली आणि जसं अनुराधा कागदपत्र वाचत होती तस तसं सत्य सत्य सूर्यासारखं स्वच्छ होत होतं. तारखांमध्ये फेरफार केलेलं होतं आणि सर्वात धक्कादायक म्हणजे महत्त्वाच्या पत्रांवर सुरेश साळवींच्या सह्या होत्या, ज्या अनुराधापर्यंत कधीच पोहोचलेल्या नव्हत्या. आता अनुराधाची खात्री पटली होती की हे साधं कारस्थान नाही, ही एक मोठी खेळी होती. रात्री श्रीधर भीती भीतीने विचारलं, अनुराधा, जर तू हे प्रकरण उकरून काढलंस तर मोठे लोक तुझ्या विरोधात उभे राहतील अगं. डोळ्यात एक वेगळीच चमक होती. त्या म्हणाल्या, जर पोलिसां पोलीसच गुंडांना घाबरू लागले तर सामान्य माणसाने कुणाकडे बघायचं? आता माघार घ्यायची नाही श्रीधर. श्रीधर म्हणाला, पण घाई गडबड करायची नाही. आधी पक्के पुरावे गोळा करू, मग कारवाई करू. सध्या श्रीधरला पंढरपुरातच एका सुरक्षित ठिकाणी राहायला सांगितलं होतं. त्या रात्री त्याला झोप लागली नाही. कित्येक वर्षानंतर त्याला असं वाटत होते की आपलं म्हणणं कुणीतरी ऐकून घेतलंय, आपलं दुःख कुणाला तरी समजलंय.
दुसरीकडे अनुराधा खिडकीत उभी होती. समोर विठ्ठलाचं मंदिर दिसत होतं. आता ही लढाई फक्त तिच्या पतीसाठी नव्हती, तर त्या प्रत्येक निरागस माणसासाठी होती ज्याला सत्तेच्या मस्तीत चिरडलं जातं. दुसऱ्या दिवशी सकाळी अनुराधाने पंढरपूरवरून थेट आपल्या हेडक्वार्टरला निघाली. ऑफिसमध्ये पोहोचताच त्यांनी इन्स्पेक्टर शिंदेंना केबिनमध्ये बोलावलं. शिंदे, मला त्या सात वर्षापूर्वीचे तीन केसेसची पुन्हा चौकशी करायची आहे. त्या फाईल्स घेऊन या. शिंदे विचारात पडला, पण मॅडमचा हुकूम होता. मॅडम फाईल्स आल्यावर राधुरा अनुराधाने एक एक कागद शोधून काढला. साक्ष, जबाब, तारखा सगळंच उकळत होतं. सगळंच उळत आणलं. त्या साक्षीदाराने श्रीधरच्या विरोधात बयान दिला होता ते सगळेच एका वस्तीतले आणि एकाच राजकीय नेत्याचे कार्यकर्ते होते. त्यांचे जबाब जसजसे होते तसंच अगदी कॉपी पेस्ट केल्यासारखे वाटत होते. शैली मॅडमने अनुराधा मॅडमने फाईल बंद केली. त्यांच्या मनात राग भरलेला होता. खरं दडवलं गेलं होतं. मग ती कॉल रेकॉर्ड्स काढले तिने. श्रीधरला येणाऱ्या धमक्या येणाऱ्या नंबरपैकी सगळे मोठे कं कंत्राटदार नानासाहेब वाघ यांच्या ऑफिसशी संबंधित होते आणि काही कॉल्स एका वयोवृद्ध वरिष्ठ अधिकाऱ्याच्या वैयक्तिक नंबरवरून होते. आता शंका करण्यास काहीच जागा राहिली नव्हती आणि त्या साखळीला पहिली दुवा सुरेश साळवी सुरेश साळवी होता. संध्याकाळी सुरेश साळवीला त्याच्या केबिनमध्ये बोलावलं गेलं. साळवी हसत हसत आला. मॅडमने बोलवलं होतं असं म्हणत अनुराधा मॅडमच्या चेहऱ्या चेहऱ्याकडे पाहत होता. अनुराधा मॅडम हसली नाही, थेट विचारलं, साळवी, सात वर्षापूर्वी श्रीधर इनामदारवर जी तक्रारी आल्या होत्या त्यात तुझा काय रोल होता? साळवीचा चेहरा अचानक उतरला. तो सावरायचा प्रयत्न करत म्हणाला, मॅडम मॅडम मी तर फक्त ऑर्डर फॉलो करत होतो. कोणाची ऑर्डर? अनुराधाचा आवाज कळवळून आला. वरून प्रेशर होता. मॅडम, कोण होता वरती? साळवी गप्प बसला. अनुराधाने टेबलावर हात मारा केला. जर आता खरं सांगितलं नाहीस तर ही शांतता तुझ्या जेलमध्ये तुला जाळून टाकेल, लक्षात ठेव. साळवी पूर्णपणे कोलमडला. मॅडम, मोठे लोक होते, नानासाहेब वाघ आणि वरचे साहेब. त्यांनी सांगितलं होतं की जर इनामदारला बाजूला करायचं असेल केलं तर मॅडम भावनिक होऊन तुटतील आणि मग तपास थांबेल, असं मला फक्त निरोप द्यायला सांगितलं होतं. अनुराधाने ताबडतोब आदेश दिला, सुरेश साळवीला आता लगेच सस्पेंड करा आणि कस्टडीत घ्या. पुढच्या दोन दिवसात तपासाचं चक्र वेगाने फिरलं. बिल्डर नानासाहेब वाघच्या ऑफिसवर आणि फार्म हाऊसवर धाडी पडल्या. कपाटातून हिशोबाची रोकड, बोगस जमिनीचे बोगस कागदपत्र आणि लाच दिल्याच्या लाच दिल्याच्या डायऱ्या सापडल्या. नानासाहेब वाघला रात्रीतून उचलण्यात आलं. आता पाळी होती या खेळातील सगळ्यात मोठ्या मोहऱ्याची, डी I G Vilas Rane यांची.
राणे हे पोलीस खात्यातील मोठा माणूस होता. स्वतःला वाचवायचं म्हणून खूप धडपड केली. मंत्र्याचे फोन लावले, वरिष्ठांवर दबाव आणला. पण यावेळी समोर कोणी सामान्य पोलीस अधिकारी नव्हता, तर आपल्या पतीच्या सन्मानासाठी अंगार पेटवलेली एक पत्नी, I P S अधिकारी अनुराधा पाटील होती. पुरावे इतके ठोस होते की राण्यांचे सगळे मार्ग बंद झाले होते. अखेर डी I G Vilas राण्यांना निलंबित करून अटक करण्यात आली. ही बातमी जेव्हा विश्रामगृहात श्रीधरला समजली तेव्हा तो कित्येक तास शून्यात बघत बसला होता. त्याने थरथरत्या आवाजात विचारलं, अनुराधा, खरंच हे सगळं घडत आहे ना, की हे सुद्धा एक काही स्वप्नच आहे? अनुराधाने मायेने त्याच्या खांद्यावर हात ठेवला. नाही श्रीधर, हे स्वप्न आहे. आता सत्याची वेळ आली आहे. दुसऱ्या दिवशी अनुराधा ऑफिसमध्ये आपल्या अत्यंत विश्वासू अधिकाऱ्यांची एक बैठक बोलवली तिने. त्यांच्या आवाजात एक वेगळीच ताकद होती. हे प्रकरण फक्त माझ्या पतीचं नाहीये, ही लढाई त्या भ्रष्ट सिस्टम विरुद्ध आहे, जिथे खुर्चीच्या जोरावर निरपराधांना चिरडलं जातं. आज जर श्रीधर इनामदारला न्याय मिळाला नाही तर उद्या अजून कोणाचं तरी आयुष्य उद्ध्वस्त होईल. आता तपासाचा फास घातला गेला आहे. सर्वात आधी मोठा बिल्डर नानासाहेब वाघ याची चौकशी होणार आहे. चौकशी सुरू झाली. सुरुवातीला तू खूप दडपून वागत होता. मी पंढरपूरला सगळ्यात मोठा दानशूर आणि प्रतिष्ठित माणूस आहे. तुम्ही माझं काही वाकडं करू शकत नाहीत, असं तो धमकीच्या सुरात म्हणाला. अनुराधाने शांतपणे उत्तर दिलं, नानासाहेब, प्रतिष्ठा पैशाने नाही, सत्याने कमावता येते. जेव्हा त्याच्यासमोर त्याचेच धंद्याचे पुरावे, बँक स्टेटमेंट आणि कॉल रेकॉर्ड्स ठेवले तेव्हा त्याचा घाम त्याचा घाम फुटला. शेवटी त्याने मान खाली घातली. हो, मी पैसे पुरवले होते. तुमच्या कारवाईमुळे माझे धंदे बंद पडत होते. मला वाटलं तुमच्या मिस्टरांना अडकवलं तर तुम्ही शांत बसाल. आता वेळ आली होती डी I G Vilas Rane यांची. चौकशी कक्षात येताच त्यांनी अनुराधाकडे तुच्छतेने पाहिलं. अनुराधा, तू कोणाशी बोलतेस हे तू विसरतेस का? मी तुझा सिनियर आहे. अनुराधाने ठाम आवाजात उत्तर दिलं, साहेब, तुम्हीच विसरताय. कायद्यापेक्षा कोणीही सिनियर नसतं. त्यांच्या विरुद्धचे पुरावे इतके मजबूत होते की त्यांचा अहंकार तिथेच तुटून पडला. ही बातमी वाऱ्यासारखी शहरात पसरली. अरे, तो रिक्षावाला श्रीधर भाऊ, तो तर मॅडमचा मिस्टर निघाला. ते तर पूर्णपणे निर्दोष आहेत. लोक अवाक होऊन चर्चा करू लागले. कोर्टात खटला उभा राहिला. सत्याची लढाई सुरू झाली. एक एक करून साक्षीदार, एक एक पुरावा समोर आला. ज्या सत्याला सात वर्ष मातीखाली दडवून ठेवलं गेलं होतं ते आता हळूहळू बाहेर आलं होतं. न्यायालयाने इतिहास घडवणारा निकाल दिला. अनुराधाचा पी ए सुरेश साळवीला सक्त शिक्षा झाली. नानासाहेब वाघांची सारी संपत्ती जप्त करण्यात आली आणि डी I G Vilas Rane यांना बडतर्फ करून तुरुंगात टाक टाकलं टाकलं गेलं. निकाल ऐकताच श्रीधरच्या डोळ्यातून पाणी वाहू लागलं. छातीतील सात वर्षांचं ओझं एका क्षणात हलकं झालं. सगळ्या कोर्टात अनुराधाने त्याचा हात घट्ट पकडला आणि म्हणाले, श्रीधर, आता लपायची गरज नाही. आता मान करून चालायचं. ते दोघं कोर्टाच्या बाहेर आले तेव्हा पत्रकारांचा गराडा उठला होता. लोकांची मोठी गर्दी जमली होती. अनुराधाने माईक समोर फक्त एकच वाक्य म्हटलं, आज सत्याचा विजय झाला आहे. त्या दिवशी श्रीधर पहिल्यांदा ताट मानाने उभा राहिला. तो आता काहीच लाचार रिक्षाचालक नव्हता, तर अन्यायाविरुद्ध लढलेला आणि सत्यासाठी ठाम राहिलेला एक योद्धा होता. काही दिवसांनी अनुराधाने श्रीधरला सांगितलं, चला आता घरी जाऊया. श्रीधर थोडा बिचकला.
अनुराधा, लोक काय म्हणतील? इतकी वर्ष रिक्षा चालवली आणि आता? अनुराधा हसली आणि म्हणाली, लोक आधीही बोलत होते, आत्ताही बोलतील, पण आता आपल्या सत्याच्या बा आपण सत्याच्या बाजूने आहोत. लोकांची पर्वा कशाला करायची? त्याच दिवशी अनुराधाने श्रीधरला आपल्या सरकारी बंगल्यावर नेलं. गेटवरच्या वॉचमॅनने सॅल्यूट ठोकला. हा तोच गेट होता जिथून श्रीधर अपमानित होऊन बाहेर पडला. तो श्रीधर जिथे साहेब म्हणून परतला होता. बंगल्यात पाऊल टाकता श्रीधरला भावुकता आली. हे घर पुन्हा त्याचं झालं होतं. काही दिवसांनी अनुराधाने घरी एक छोटासा कार्यक्रम ठेवला. फक्त जवळच्या माणसांना आणि विश्वासू सहकाऱ्यांना बोलवलं होतं. सगळ्यांसमोर अनुराधाने श्रीधरचा हात हातात घेतला आणि म्हणाली, आज मी एक पोलीस ऑफिसर म्हणून नाही तर एक पत्नी म्हणून बोलते. ज्याला इतकं वर्ष मला एक सामान्य रिक्षावाला समजला होता, पण ते माझे पती श्रीधर इनामदार आहेत. माझ्या खाकी वर्दीवर डाग लागू नये म्हणून त्यांनी स्वतःच आयुष्य जपलं. आज मी त्यांना त्यांचा सन्मान परत देत आहे. सगळ्यांनी जोरदार टाळ्यांनी श्रीधरचं स्वागत केलं. एक शांत संध्याकाळी दोघे गच्चीत बसून चंद्रभागेकडे बघत होता. नदीचं पात्र शांत होतं, तसंच आता त्यांचं आयुष्य देखील शांत होतं. श्रीधरने हळूच विचारलं, अनुराधा, जर त्या दिवशी तू पंढरपुरात आली नसतीस तर? अनुराधा क्षणभर शांत झाली, मग हसून म्हणाली, कदाचित सत्य तरी बाहेर आलं असतं. जेव्हा देवाला जे व्हायचं होतं तेच झालं, म्हणून विठ्ठलाने आपली भेट घडवून आणली. भक्तांनी श्रीधरकडे पाहिलं आणि म्हणाली, या शहराने आणि तुझ्या त्यागाने मला एक महत्त्वाची गोष्ट शिकवली. न्याय फक्त कागदोपत्री नसतो, तो नात्यांमध्ये आणि विश्वासातही असतो. आज श्रीधर आणि अनुराधाचं आयुष्य पुन्हा नव्याने सुरू झालं होतं. सात वर्षांचा वनवास संपला होता. मित्रांनो, ही कथा आपल्याला हेच सांगते की सत्याला कितीही दाबलं तरी ते कधी ना कधी बाहेर येतच आणि जो सत्यासाठी आपलं सगळं लावतो त्याचा विजय नक्कीच होतो. तर मग मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला अनुराधा आणि श्रीधरची ही कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. कथा चांगली वाटली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.